नमस्कार. आज सगळ्या मैत्रिणी मिळून आम्ही ना फिरायला आलो आहे शिवदत्त मंदिराला. मंदिर खूप दिवसापासून बघायची इच्छा होती, ती आज आमची पूर्ण झाली. श्रावण महिना असल्यामुळं आम्ही आलो आहे शिवदत्त मंदिर बघायला. हे मंदिर अलिबागपासून 20 किलोमीटर आहे, आंबेपूर या गावात. इथं शिवदत्त मंदिर म्हणजे हे पिंडीसारखं असं सुंदर असं मंदिर आहे. पिंडीचा आकार आहे या मंदिराला. तर वरती दत्ताचं मंदिर आहे, दत्तमूर्ती आहे वरती आणि खाली शिवाची पिंड आहे, म्हणून त्याला शिवदत्त असे नाव आहे. आणि ते खूप सुंदर आहे. वातावरण पण एवढं छान आहे ना, पावसाळा वगैरे आहे त्याच्यामुळे वातावरण खूप थंड आहे. परिसर हिरवागार झालेला आहे. आम्ही मंदिरात पोचलो. मंदिरात छान असे आम्हाला नंदी दिसले. नंदी महाराजांचं दर्शन घेतलं. मग आम्ही पायऱ्या चढायला लागलो. मंदिर जरा टेकडावर असल्यामुळं आम्हाला जरा 20-25 पायऱ्या चढायला लागल्या. तुम्ही जर अलिबागला आलात ना कधी तर ह्या मंदिराला आवर्जून भेट द्या. हे मंदिर खरोखर खूप बघण्यासारखं आहे आणि खूप शांत वातावरण. हे बघा पिंड बघा कशी येते, पिंडीसारखंच भास होतो अतिशय एकदम, म्हणजे शंकराची पिंड कशी असते अशा आकाराचं हे मंदिर आहे. लांबून तर शंकराची पिंडच वाटते ती. एवढा सुंदर आकार दिलेला आहे त्या मंदिराला, पिंडीचा आकार दिलेला आहे शंकराच्या पिंडीचा. आणि आतमध्ये मग असा गाभारा करून त्यात दत्ताची मूर्ती अशी छान अशी सुबक सुंदर अशी दत्ताची मूर्ती आहे तिथं. आम्ही सगळ्या मैत्रिणी पोचलेलो आहे मंदिरात. सगळ्याजणी मंदिरात जाऊन दर्शन घेत आहे. खूप सुंदर आतमध्ये गाभारा वगैरे अतिशय मोठा आहे. खूप शांत परिसर आहे. मंदिरात खूप शांतता आहे. सगळ्यांचे आमचे दर्शन झालेले आहे मंदिरात. दत्ताची मूर्ती बघा किती सुंदर आहे, सुबक अशी सुंदर अशी दत्ताची मूर्ती आहे वरती. खूपच छान मूर्ती आहे ही, बघण्यासारखी आहे अतिशय. सगळ्याजणींचे आमचे दर्शन झालं. आता आम्ही सगळ्याजणी आता मंदिराच्या बाहेर पडत आहोत. मंदिराच्या बाहेरचा परिसर पण खूप सुंदर आहे बघण्यासारखा. मंदिराच्या आजूबाजूला ना सुंदर अशी ना चाफ्याची झाडं लावलेली आहे. चारी बाजूनी ती चाफ्याची झाडं लावली. इतकं सुंदर असा वास दरवळतो ना तिथं मंदिरात गेल्यावर चाफ्याचा. आणि सध्या सीझन असल्यामुळं चाफ्याला खूप फुलं वगैरे आलेली होती. आम्ही मैत्रिणी मस्त निसर्गाच्या सानिध्यात छान वाटत होतं. आणि पाऊस पडत होता थोडा थोडा. आम्ही मैत्रिणी मग जरा फोटो काढले सगळ्याजणींनी मिळून.
मनाला शांत वाटत होतं निसर्गरम्य ठिकाणी. आता आम्हा सगळ्या जणींना फोटो काढायचे होते, त्यासाठी आम्ही फोटोसाठी पोज देत होतो, एकमेकीचे फोटो काढत होतो. आजूबाजूला इतकं सुंदर निसर्ग होता, चारी बाजूनी झाडं, डोंगर, वारा सुंदर असा सुटलेला होता. मंदिर बघा किती सुंदर आहे ते, अगदी लांबून बघितलं की पिंड वाटते, इतकं सुंदर परिसर होता. तिथून निघू वाटत नव्हतं, पण वेळ होत होता, त्याच्यामुळे आम्ही खाली उतरत होतो. आता सगळ्या मैत्रिणी खाली उतरत होते आमच्या, सगळ्याजणी आम्ही मग खाली उतरलो, खालच्या मंदिरात गेलो. खाली पण सुंदर असं मंदिर आहे. ते बघ नंदी बघा किती सुंदर आहे, छान नंदीची मूर्ती याच्या समोर. आता आम्ही खालच्या मंदिरात आलेलो आहे, त्याच मंदिरात पण खालच्या भागात आलेलो आहे. तिथं शिवपिंड आहे सुंदर अशी. हे बघा इथं पण नंदी आहे आणि शिवपिंड बघा किती सुंदर आहे, खूप छान असे शिवपिंड आहे तिथं पण, म्हणून त्याला शिवदत्त असं मंदिर नाव आहे. वरती दत्ताचं मंदिर आहे, खाली शिवाचं मंदिर आहे, म्हणून शिवदत्त मंदिर बोललं जातं. बाहेर एक शंकराची पिंड आहे. मी पण मला फोटो काढण्याचा मोह झाला म्हणून मी पण एक फोटो घेत होते. मंदिरात आजूबाजूला छान अशा मूर्त्या ठेवलेल्या होत्या. हे बघा किती शांत स्वामींची एक मूर्ती ठेवती, शिवाजी महाराजांचं होती. खूप शांत परिसर आहे. ते बघा तिथं दत्त चरित्र गुरुचरित्र वाचताय ते काका, गुरुचरित्राचं अध्ययन करताय, गुरुचरित्र पठण करताय तिथं ते. तिथं आम्ही थोडा वेळ थांबलो, नंतर आम्ही मंदिराच्या बाहेर पडलो. दर्शन घेऊन मग सगळ्याजणी आम्ही मंदिराच्या बाहेर निघालो. मंदिर खरोखर खूप सुंदर आहे ते बघण्यासारखं, शांत, मनाला छान वाटतं तिथं गेल्यावर. नंतर आम्ही सगळेजण निघालो. पाऊस पडल्यामुळं जरा सगळी ओली जागा होती. मंदिर खूप स्वच्छता आहे तिथं, स्वच्छ आहे अतिशय. बघा सगळ्याजणी आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहे आता घरी येण्यासाठी. निसर्गरम्य ठिकाणी असं हे मंदिर आहे छान असं.